तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Parle-Gचा संपूर्ण इतिहास. जसे की Parle-G हा इतका मोठा ब्रँड कसा बरं बनला, Parle-G हे जगातील सर्वाधिक विक्री होणारे biscuit कसे बनले. चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. भारताचे घरगुती biscuit brand असलेले Parle-G हे फक्त खमंग, पौष्टिक किंवा साध्या पॅकेटमध्ये गुंडाळलेले biscuit नाही, तर तो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारताला एकत्र जोडणारा जणू एक धागाच आहे. पिढ्यानपिढ्या भारतीयांना या साध्या पण तोंडाला पाणी सुटेल अशा चवीच्या बिस्किटाने भुरळ घातली आहे. तर याची कहाणी सुरू होते 1920च्या दशकात, त्या ब्रिटिश राजवटीच्या काळात जेव्हा मेड इन इंडिया ही संकल्पनाही केवळ एक स्वप्नच होते. Parle-Gची कहाणी 1920च्या दशकात सुरू झाली, जेव्हा मोहनलाल चौहान यांनी त्या काळात प्रचंड मोठी मानली जाणारी रक्कम म्हणजेच ₹60,000 इतकी प्रारंभिक गुंतवणूक करून जर्मनीहून biscuit बनवणाऱ्या यंत्राची आयात केली आणि ब्रिटिशांच्या औद्योगिक वर्चस्वाला जणू आव्हानच दिले. मोहनलाल यांनी आपल्या 5 मुलांसह म्हणजेच मनेकलाल, पितांबर, नरोत्तम, कांतीलाल आणि जयंतीलाल यांच्यासोबत मुंबईच्या उपनगरातील विले पार्ले येथे एक छोटी biscuit तयार करणारी फॅक्टरी सुरू केली. आणि रोमांचक गोष्ट म्हणजे Parle-Gमधील पार्ले हे नाव विले पार्ले या ठिकाणावरूनच पडले आहे. आणि सुरुवातीला जी म्हणजे ग्लुकोज असे होते, पण ब्रँडच्या चाहत्यांनी नंतर ते प्रेमाने जी म्हणजे जीनियस असे म्हणायला सुरुवात केली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर Parle-G हे सर्वसामान्य लोक आणि देशातील वाढत्या मध्यमवर्गीयांसाठी सर्वाधिक पसंतीचे स्नॅक बनले होते, कारण ते एकाच वेळी सर्व लोकांना परवडणारे, चविष्ट आणि पौष्टिक असे biscuit होते. काळानुसार Parle-G तयार करणारी कंपनी म्हणजेच पार्ले ॲग्रो हळूहळू विस्तारित होत गेली. भारतातील बाजारपेठ ही परकीय FMCG या उत्पादनांसाठी खुली होण्यापूर्वीच पार्ले ॲग्रो या कंपनीने संधी साधून थंड पेयांच्या मालिकेचीही सुरुवात केली. याच काळात म्हणजेच 1980च्या दशकात घराघरात प्रसिद्ध झालेले brands जसे की Frooti, Limca, Thums Up, Gold Spot आणि सिट्रा यांचाही जन्म झाला. नंतर कोका कोला या जागतिक पेय कंपनीने भारतात प्रवेश केल्यानंतर त्यांनी थम्सअप brand विकत घेतला. 2011मध्ये निल्सेनच्या अहवालानुसार Parle-Gला जगातील सर्वाधिक विक्री होणारे biscuit म्हणून घोषित करण्यात आले होते, ज्याने ओरिओसारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँड्सनाही विक्रीत मागे टाकले.
एकेकाळी महागाईने आभाळ गाठले होते, पण Parle-Gने मात्र बिस्किटांच्या किमती वाढवण्यास पूर्णपणे नकार दिला. महागाईचा दर ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. तेव्हा Parle-Gसमोर एक मोठा प्रश्न उभा होता, किमती वाढवायच्या की तोटा सहन करायचा? पण कंपनीच्या सर्व लोकांसाठी परवडणारे आणि स्वस्त biscuit या तत्वाशी प्रामाणिक राहत Parleने दुसरा मार्ग निवडला, जो की होता किमती न वाढवण्याचा. पण सगळ्या स्पर्धक कंपन्यांनी मात्र किमती वाढवल्या. तेव्हा देखील Parle-G बिस्किटांच्या विक्रीत नंबर 1च होता. विविध अहवालानुसार एकेकाळी Parle-G दरमहा तब्बल 1 अब्ज म्हणजे 100 कोटी बिस्किटांचे पॅकेट विकत होती. ही संख्या कंपनीच्या साध्या सुरुवातीच्या तुलनेत खरोखरच अभूतपूर्व आणि प्रेरणादायक होती. आता तुम्हा लोकांना प्रश्न पडला असेल की आज Parle-Gची मालकी नक्की कुणाकडे बरे आहे? तर याचे उत्तर म्हणजे ब्रिटिशांविरुद्ध आव्हान म्हणून कंपनीचे संस्थापक मोहनलाल चौहान यांनी सुरू केलेले हे biscuit साम्राज्य सध्या त्यांच्या वंशजाच्या नेतृत्वाखाली आहे. विजय चौहान, शरद चौहान आणि राज चौहान हे त्यांचे वारस आहेत, जे Parle ॲग्रोच्या विविध विभागांना हाताळतात, जसे की मार्केटिंग, उत्पादन आणि विस्तार यापासून ते कंपनीच्या प्रत्येक बाजूची ते जबाबदारी सांभाळतात. काळानुसार Parleने आपल्या आवडत्या Parle-G बिस्किटांच्या पलीकडे विविध उत्पादनांचीही श्रेणी वाढवली आहे. आता कंपनीच्या पोर्टफोलिओमध्ये इतर लोकप्रिय उत्पादनेही समाविष्ट आहेत, जसे की 2020 biscuits, Milk Shakti biscuits, Melody toffees, Mango Bites candies, Poppins, London Dairy chocolates, Kiss Me toffee bar, Monaco crackers, Magic chocolates आणि प्रत्येकाच्या बालपणातील आवडते क्रॅकजॅक biscuit. Parle-Gच्या या यशामुळे नक्कीच चौहान कुटुंबाच्या आर्थिक समृद्धीत मोठा सहभाग झाला आहे. विजय चौहान आणि त्यांचे कुटुंब यांची संपत्ती सध्या सुमारे $5.5 अब्ज म्हणजेच 45,579 कोटी इतकी आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात श्रीमंत व्यावसायिक कुटुंबांमध्ये गणले जातात. तर असा होता आपल्या लहानपणीच्या Parle-G बिस्किटचा संपूर्ण इतिहास. तुम्हाला या अगोदर या सगळ्याची माहिती होती का? मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.